आपल्यासोबत मनोज जरांगे आहे. पाटील साहेब, मला सांगा, येथे संभाजीनगर आलेले आहे, हॉस्पिटलमध्ये काय?
आहे 2-4 दिवसापासून मुलीचं दुखत होतं, मला माहीतच नव्हतं. मी काल पण इथूनच जवळून गेलो, माहिती झाले. आज थोडा वेळ होता, कारण काल दिवसभर समाजाचे कार्यक्रम होते, परवा पण लगातार समाजाचे कार्यक्रम, कारण समाज महत्त्वाचा म्हणल्याच्यानंतर समाजानं कार्यक्रम ठेवलेले होते, ते टाळता येत नव्हते. ते टाळून इकडे यायचं कसं? आज 2 कार्यक्रम कमी होते, उद्या पुन्हा कार्यक्रम आहे. मग आज वेळ होता तर म्हणलं आपण भेटून येऊ, कारण 4-5 दिवस झालं संभाजीनगरला ते ॲडमिट.
सध्या तुमचा दौरा पण सुरू आहे.
हो, शेवटी सरकारनं सरकारची बाजू मारून नेली, शेवटी समाजावरती अन्याय झाला. अधिसूचनेची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, जाणून बुजून त्यांनी न केल्यामुळं शेवटी आम्हाला समाजाला एकत्र यावं लागलं. म्हणूनच आता आम्ही 24 तारखेला 24 मार्चला सकाळी 11 वाजता आंतरवालीत जिथं आपली मोठी सभा झाली होती त्या ठिकाणी मोठा मंडप उभारून तिथं बैठक घेतो आहे मराठा समाजाची. कारण आता पुढची भूमिका दिशा ठरवण्यासाठी काय समाजाला विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही, म्हणून समाजाला समक्ष बोलवलं आहे. पुन्हा 900 एकरवरती 6 कोटी मराठ्यांची सभा घ्यायची, तर ते स्थळ कोणचं, नियोजन कसं करायचं याबाबतही निर्णय घेतला जाणार आहे. आणि आत्तापर्यंत मराठा समाजाला काय मिळालं, सरकारने काय मिळू दिलं नाही, मराठा समाजावरतीच का जाणून बुजून केसेस करून, खोट्या केसेस करून अन्याय केला जातो, अनेक विषयावरती त्याच्यात समाजासमोर मांडले जाणार आहे. जे समाजाला काही विषयच माहीत नाही तेही समाजासमोर मांडले जाणार आहे. सरकारनं कशी दडपशाही सुरू केली, कसा मराठा समाजाची फसवणूक केली याविषयीसुद्धा त्या बैठकीत चर्चा होणार आहे. कारण मराठा समाजाची ही महत्त्वाची बैठक असणार आहे आणि निर्णायक निर्णय घेणारी बैठक ही मराठा समाजाची असणार आहे. या बैठकीला सगळा मराठा समाज, कष्टकरी मराठा समाज, शेतकरी मराठा समाज, व्यावसायिक शेतकरी, वकील बांधव मराठा समाजाचे डॉक्टर्स, जे आमच्या सगळा जो वर्ग आहे, अभ्यासक, हेही सगळे त्या बैठकीला येणार आहेत. आणि सगळ्यांना तसं आव्हान आहे की आपण आलं पाहिजे, कारण विषय मात्र आता मुलांच्या भविष्याचा आहे. आणि ज्या दिवशी समाजावरती अन्याय होतो, जातीवर अन्याय होतो, त्यावेळेस समाज जितक्या ताकदीने एकवटल त्या ताकदीनं आपल्या लेकरांना न्याय मिळत असतो. म्हणून मराठा समाजाने 24 तारखेला आपल्या लेकराच्या न्यायासाठी आंतरवालीकडे येणं अपेक्षित आहे.
20 तारीखला तुमची परलीमध्ये पण सभा होती, परंतु पोलिसांनी परवानगी नाही दिली.
नाही, आमचे सामाजिक कार्यक्रम आहेत, सामाजिक कार्यक्रम, बैठक आहे, सभा नाही आहे ती. आणि तिला
20 तारीखला तुमची बैठक होती परलीमध्ये, तर ते पण नाकारली ना?
नाही, आता परवानगी मिळाली नाही मिळाली मला नाही माहिती, परंतु परळीतल्या मराठा समाजानं पूर्ण तालुक्यातल्या त्यांच्याकडे मागणी केलेली.
पोलिसांनी परवानगी.
आता द्यायचं आहे का नाही तो सरकारचा अधिकार आहे. सरकार जाणून बुजून मराठ्यांवरती अन्याय करते, मग आता काय करणार? बैठकाला जर तुम्ही परवानगी देत नाही म्हणल्यावर ह्यो मराठ्यावर खूप मोठा अन्याय आहे, खूप मोठा अन्याय आहे. कारण ती बैठक होईल असं मला माहिती आहे की ती बैठक होणार आहे. ती सभा नाही, ती बैठक आहे. वैद्यनाथाचं दर्शन घेतलं जाणार आहे आणि दर्शन घ्यायला तर मी वैद्यनाथाच्या जाणार, हे मात्र पक्कं आहे. कारण काय असतं माहिती आहे का, समाजावरती विनाकारण एवढा मोठा अन्याय करणं हे साधं नाही आहे. आणि समाजानं आम्ही का सहन करायचं? बैठका घ्यायच्या नाही म्हणजे या राज्यात काय करायचं मग आम्ही?
मुख्यमंत्रीचं म्हणणं आहे की जे केसेस आहे ते आम्ही परत घेणार, तर काय घेतले का?
ते आता 7 महिन्यापासून तेच ऐकतो आम्ही, घेणार घेणार, आता घेतल्यात की नाही घेतल्यात अधिकृत पत्र आमच्याकडे नाही आहे. हैदराबादचं गॅझेट घेतलं नाही, काहीच केलं नाही आहे. परंतु आता काय असतं बघूया काय होतं आहे. आम्ही लढायला आता पुन्हा एकदा सज्ज होणार आहे. सरकारने डावं टाकलं तर आम्ही मराठा समाजप्रती डावं टाकणार आहे आणि आम्ही मात्र न्याय मिळाल्याशिवाय हटत नाही. तेव्हा मराठा समाजाला आपला शब्द आहे, फुटूच शकत नाही. मी त्यांनी काहीही ताकद लावली तरी आपण नाही फुटू शकत, त्यांना फुटणार नाही आणि मराठ्यांशी तर गद्दारी करणारच नाही. कसं आरक्षण मिळत नाही बघू.
काही दिवसापासून तुमच्यावर खूप केसेस पण रजिस्टर्ड होत आहे.
हा मग आता शेवटी एखादा गोरगरिबांच्या मराठ्यांचा काम करणारा मुलगा असला, मी इमानदारीनं काम करतो आहे, समाजावरती निष्ठा आहे माझ्या, समाजावरती, समाजाला मी दैवत मानतो. मग ज्यावेळेस माझ्यासारखा माणूस फुटत नाही त्यावेळेस त्याला बदनाम करायचं, काही बी कटछाट करून व्हिडिओ टाकन म्हणायच्या, धमक्या द्यायच्या, रेकॉर्डिंग टाकन म्हणायचं, बदनाम करायचं, समाजात बदनामी झाली पाहिजे असे प्रकार करायचे, केसेस टाकायच्या. मी हटत नाही. तुम्ही बदनामी करा, तुम्हाला काय करायचे ते करा, मला माहिती आहे मी काय आहे ते. त्यामुळं आणि माझ्या समाजाला माहिती आहे मी कसा आहे, मी हटत नाही. आणि
एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही केसेस परत मागे घेणार आणि दुसरीकडे तुमच्या विरोधात काही केसेस पण रजिस्टर्ड करत आहे.
हा आता गृहमंत्र्यांनी तर माझ्या घरालाच नोटीस चिटकायला सांगितली. असं त्या दिवशी आलेला तो कर्मचारी आणि तो SPनीच तसं सांगितलं आहे, असं तोच म्हणला की हे वरूनच गृहमंत्रालयातून आदेश येतं, त्यामुळं आम्हाला चिटकावीच लागणार आहे. आता गृहमंत्र्यांना मग फडणवीस साहेबांना काय मिळवायचं आहे माझ्या घराला नोटीस लावून मला नाही माहिती. पण तुम्ही किती चिटकवल्या आणि काही डाव टाकलेत, मी मात्र मराठ्यांना आरक्षण दिल्यास हटत नाही. तुम्ही काळजी करू नका म्हणा. मी मात्र
जानेवारी महिन्यामध्ये तुमची सभा बीडमध्ये झाली होती आणि त्याचे नंतर तुमचे विरोधात एक अजून गुन्हा दाखल झालेला आहे बीडमध्ये 2 महिन्याचे नंतर.
त्याला नाविलाज आहे, त्याला नाविलाज आहे. पूर्वी झालेले आत्ता करणं म्हणजे याला त्या आंदोलनापासून मी हटलो पाहिजे याच्यासाठी हे प्रयोग आहेत. मी मराठा समाजाचं ऐकलं नाही पाहिजे, सरकारचं ऐकलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आमचे हे ऐका नसता मग आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू, खोट्या केसेस करू किंवा तुमची बदनामी करू, आम्ही कोणीकडचे कोणीकडे व्हिडिओ जोडू, कोणकडच्या रेकॉर्डिंग आणून कोणकडे टाकू, तुम्हाला बदनाम करू. अरे मी बदनामी आणि फदनामीला भेट नाही आणि हटत बी नाही. तुम्हाला काय केसेस करायचे ना करा, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. माझा मायबाप समाज, मराठा समाज माझ्या पाठीशी, मी नाही भेट तुम्हाला. बघूयात तुम्ही कसे आरक्षण देत नाहीत.
निवडणूकमध्ये काय कोणती पार्टीला तुम्ही समर्थन करणार आहे की पुढची भूमिका काय राहील तुमची?
नाही, राजकारण आपला मार्गच नाही. आपण पहिल्यापासूनच ते सांगतो. एखाद्या मंत्र्यानं, गृहमंत्र्यानं किंवा सरकारनं जाणून बुजून अन्याय केला म्हणजे काय मी त्याच्यावर आगपाखड करणार नाही किंवा मग भूमिका घेईल असं नाही. राजकारण माझा मार्ग नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय मात्र तुम्हाला सुट्टी नाही. आणि मराठा आहे शेवटी सगळ्यात मोठा समुदाय आहे राज्यातला, ते काही निर्णय घेऊ शकतात. ते यावेळेस मराठा समाज शक्ती दाखवू शकतो. तुम्हाला जर ओबीसीच्या मताची गरज आहे आणि मराठ्यांच्या नाही, तर मराठ्यांच्या मताची काय गरज आहे? मराठा ही शक्ती दाखवू शकतो. आमच्या मताची बी किती किंमत आहे मराठा समाज दाखवून देऊ शकतो.
तुम्ही मराठा समाजाचे लोकांना हे पण म्हटलेलं होतं की इलेक्शनमध्ये तुम्ही उभे राहा.
नाही नाही, तो तो आपला आपला मार्गच नाही आहे.
100-100.
तो समाजाचा निर्णय तो समाजाने घेतलेला आहे. समाजाचा निर्णय आहे. समाज कितीही बोलू शकतो. आता तर ऐकायला येतं 12-12 आणि 13-13 हजार एका एका मतदारसंघात मराठा समाज फॉर्म भरणार. ते मराठा समाजाचा निर्णय. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. मी मुलगा म्हणून फक्त निमित्त म्हणून काम करतो आहे. मात्र एक खरं आहे, जर यांना ओबीसीच्या मताची भीती वाटत असली तर इथून पुढं मराठ्यांच्यासुद्धा मताची भीती वाटली पाहिजे. कारण स्वतःच्या लेकरांना न्याय द्यायचा असला तर आपल्या मताची भीती वाटली पाहिजे. हे मराठा समाजानं समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. परंतु माझा मार्ग मात्र राजकारण नाही आहे, त्याबद्दल मी कोणता निर्णय घेणारही नाही आहे, करणार पण नाही काही. पण आरक्षण घेतल्याशिवाय यांना मात्र मी सुट्टी देत नाही, ज्या थराला जायची वेळ येईल त्याच्यात. आणि आम्ही सगळ्यांना तयारी दाखवलेली आहे सगळ्यांनी. मी कुटुंबालासुद्धा सांगितलेलं आहे माझ्या की ह्या कधी अटक होऊ शकते, काय होऊ शकतं, काही टेन्शन नाही घ्यायचं कोणीच, कारण समाजासाठी अटक होतो आहे, सरळ सरळ समाजासाठी झालो आहे मी. त्यामुळे त्यात दुःख मानण्याचं काही कारणच नाही. समाजाच्या न्यायासाठी मला अटक करणार असले तर कुटुंब उलट माझ्या पाठीशी म्हणा किंवा समाजाच्या पाठीशी राहणारच आहे. कारण समाजासाठी अटक झालो आहे ना, त्यात काय दुःख व्यक्त करण्यासाठी. आणि मी वेत नाही समाजाला सांगतो, अरे अटक करू दे यांना, नाही त्यांची कोणची यासाठी असू द्या काय असू द्या, कशाला सामोरं जायची हिंमत आहे माझ्या.
काही SITचे लोक आले होते का तपासणीसाठी?
नाही नाही, आले नाहीत आणखीन. परंतु आता त्यांचा काय काय डाव आहे माहीत नाही. परंतु मला अशी माहिती मिळाली का अहवाल तयार आहे, यासाठी गठीत करायच्या अगोदर तयार झाले. हे नाटक आहे फक्त SITचं, त्याने तयार केलेला आहे खोटा नाटा अहवाल पहिलाच, तेव्हा फक्त त्यांना घ्यायचा आहे चौकशी केली म्हणून, अशी मला पक्की माहिती आहे. आणि आचारसंहितेत त्यांच्या चौकशी करतात कशी माहीत नाही मला. आणि चौकशीला काय मी भेतोय कुठं, फक्त एकच आहे, कायद्याने कायद्याप्रमाणेच काम केलं पाहिजे, सरकारनं सुद्धा सरकारप्रमाणेच काम केलं पाहिजे. तुम्ही जर आता हे यासाठी चौकशा करणार असाल आमच्या घराला नोटिसा चिटकवणार असाल तुम्ही, आंतरवालीच्या लोकांच्यासुद्धा त्यांना उचलून नेणार असाल, त्यांना नोटिसा पाठवत आहे बीडचे SP आंतरवालीच्या लोकांना, त्याच नोटिसा त्यांनी हल्ला करणाऱ्या पोलिसांनासुद्धा पाठवल्या पाहिजेत का? पाठवल्यात का? याच्यात यासाठी चौकशी होणार आहे, त्या पोलिसांना निलंबित केलं जाणार आहे का? त्या 600 650 पोलिसांना आणि त्या अधिकाऱ्यांनासुद्धा चौकशीच्या फेऱ्यात घेऊन त्यांनाही बडतर्फ केलं जाणार आहे का? हेही होणं गरजेचं आहे. नुसतं एकतर्फी मराठ्यांवरच तुम्ही अन्याय करणार असाल तर मराठा नाही सहन करत.
हे आहे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं म्हणणं आहे की जे पोलिसांनी चूक केलेली आहे त्यांच्या विरोधात पण गुन्हे दाखल करायचे आहे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसा, इसरार चिश्ती, मुंबई तक, छत्रपती संभाजीनगर.